नमस्कार. आज आपण पालघर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आलेल्या एका महत्त्वाच्या, म्हणजे खूप महत्त्वाच्या कागदपत्रावर चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
वरवर पाहिलं तर ही फक्त एक कृषी हवामान सल्ला पत्रिका वाटते, पण जेव्हा आपण खोलात जातो तेव्हा लक्षात येते की ही केवळ हवामानाची माहिती नाहीये.
नाही, अजिबात नाही. ही शेतकऱ्यांसाठी एक सविस्तर वैज्ञानिक कृती योजना आहे.
अगदी. ही पत्रिका गोखले एज्युकेशन सोसायटीच्या कृषि विज्ञान केंद्र कोसबाड हिल यांनी 13 फेब्रुवारी 2026 रोजी प्रसिद्ध केली आहे.
हो, आणि आपला उद्देश हाच आहे की यातील प्रत्येक सल्ल्यामागे दडलेलं जे विज्ञान आहे, तो व्यवहार आहे, तो समजून घेणं.
बरोबर. म्हणजे पालघरमधील शेतकऱ्यांना सध्याच्या हवामान बदलांना सामोरं जाण्यासाठी नेमकी कोणती शस्त्र दिली जात आहेत हे आपण पाहणार आहोत. पिकांपासून ते अगदी पशुपालनापर्यंत, बरोबर?
अगदी सगळ्या गोष्टींचा विचार यात केला आहे.
चला तर मग सुरुवात करूया मूळ गोष्टीपासून, म्हणजे हवामानाचा अंदाज. पुढच्या 5 दिवसांसाठी, म्हणजे 14 ते 18 फेब्रुवारीसाठी नेमकं काय चित्र आहे?
चित्र थोडंसं गुंतागुंतीचं आहे. म्हणजे बघा, एकीकडे कमाल तापमान वाढणार आहे.
कितीपर्यंत?
ते साधारणपणे 33 ते 36 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचेल. त्याचवेळी किमान तापमानही 18 ते 20 अंशांवर राहील. म्हणजे रात्रीसुद्धा फारसा गारवा असणार नाही.
अच्छा.
आणि या सगळ्यासोबत पुढचे पाचही दिवस आकाश अंशतः ढगाळ राहील.
थांबा, हे जरा समजून घेऊ. फेब्रुवारीच्या मध्यात 36 अंश सेल्सिअस तापमान म्हणजे ही तर उन्हाळ्याची चाहूल लागल्यासारखंच आहे.
हो, अगदी.
पण तापमान वाढ आणि ढगाळ हवामान हे दोन्ही एकत्र येणं, याचा पिकांवर नेमका काय परिणाम होतो? हे म्हणजे चांगलं आहे की वाईट?
हाच तर यातला कळीचा मुद्दा आहे. हे एक दुहेरी संकट आहे असं म्हणायला हरकत नाही.
दुहेरी संकट?
हो, कारण वाढत्या तापमानामुळे जमिनीतील ओलावा खूप वेगाने कमी होतो. त्यामुळे पिकांना पाण्याची गरज वाढते. यालाच आपण उष्णतेचा ताण म्हणतो.
झाडं अक्षरशः नेली होतात.
तहानलेली होतात. अगदी तहानलेली होतात. आणि मग दुसरीकडे येतं ढगाळ हवामान.
हो, त्याचा काय संबंध? मला तर वाटलं होतं ढग आले की थोडा दिलासा मिळतो, ऊन कमी होतं.
नाही नाही, इथे उलटं होतं. ढगाळ दमट वातावरण हे बुरशीजन्य रोग आणि रस शोषणाऱ्या किडींसाठी अत्यंत पोषक असतं.
अच्छा.
सूर्यप्रकाशाच्या अभावामुळे झाडांवर दव जास्त काळ टिकून राहतं आणि हे दमट वातावरण म्हणजे रोगराईला दिलेलं एक प्रकारे आमंत्रणच आहे.
अरे बापरे, म्हणजे शेतकऱ्यांसमोर दुहेरी आव्हान आहे. एका बाजूला पिकांना जास्त पाणी द्यायचं आणि दुसऱ्या बाजूला
वाढत्या रोगराईवर लक्ष ठेवायचं.
म्हणजे एकाच वेळी दुष्काळ आणि रोगराई या दोन्ही आघाड्यांवर लढण्यासारखं झालं आहे.
अगदी बरोबर.
म्हणूनच पत्रिकेत फळबागांच्या रोपवाटिका आणि भाजीपाला पिकांमध्ये ताण बसण्याची शक्यता वर्तवली आहे. कारण नवीन लावलेली झाडं, रोपवाटिकेतील रोपं यांची मुळं खोलवर गेलेली नसतात.
हो, ती या उष्णतेच्या ताणाला लवकर बळी पडतात.
बरोबर.
मग या दुहेरी संकटाचा सामना करण्यासाठी पत्रिकेत काही सर्वसाधारण कृती योजना दिली आहे का? म्हणजे अशी काही गोष्ट जी प्रत्येक शेतकऱ्यानं करावी?
हो, दिली आहे. दोन मुख्य आणि अत्यंत महत्त्वाचे सल्ले दिले आहेत. पहिला तर अर्थातच पाणी व्यवस्थापनाबद्दल आहे.
काय म्हटलं आहे?
फळबाग रोपवाटिका, नवीन लागवडीच्या फळबागा आणि भाजीपाला पिकांना गरजेनुसार आणि उपलब्धतेनुसार पाणी देण्याची व्यवस्था करावी, असं स्पष्ट म्हटलं आहे.
आणि दुसरा सल्ला, तो तर मला खूपच रंजक वाटला. चिकू, काजू, आंबा आणि नारळ या झाडांच्या बुंध्याला बोर्डो पेस्ट लावावी. हे नेमकं काय आहे?
हा सल्ला म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर झाडांसाठी सनस्क्रीन लावण्यासारखा आहे.
सनस्क्रीन? खरंच?
हो. बोर्डो पेस्ट म्हणजे चुना आणि कॉपर सल्फेट म्हणजे मोरचूद यांचं पाण्यातील मिश्रण. कडक उन्हामुळे झाडाच्या खोडावर थेट सूर्यप्रकाश पडतो आणि त्यामुळे खोडाची साल तडकते किंवा जळते.
अच्छा, याला सनस्कल्डिंग म्हणतात ना?
अगदी. ही पेस्ट लावल्यामुळे खोडावर एक पांढरा थर तयार होतो, जो सूर्यप्रकाश परावर्तित करतो आणि खोडाचं तापमान नियंत्रणात ठेवतो.
वा, झाडांसाठी सनस्क्रीन ही कल्पनाच किती सोपी आणि प्रभावी आहे ना?
ही पेस्ट शेतकरी स्वतः बनवू शकतात का?
हो, हीच तर याची सगळ्यात चांगली गोष्ट आहे. ती खूप स्वस्त आहे आणि शेतकरी अगदी सहज स्वतः बनवू शकतात. खरं तर हा विज्ञान आणि पारंपरिक ज्ञानाचा सुंदर मिलाप आहे.
हे झालं उष्णतेपासून संरक्षणाचं. पण आपण जो ढगाळ हवामानामुळे कीड आणि रोगांचा धोका बघितला, त्याबद्दल काय सल्ला आहे? त्यासाठी काही फवारणी सांगितली आहे का?
नाही, सर्वसाधारण सल्ल्यामध्ये कोणतीही एकच फवारणी सांगितलेली नाहीये. आणि याचं कारण म्हणजे प्रत्येक पिकावर येणारी कीड आणि रोग वेगवेगळे असतात की नाही?
बरोबर. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा सल्ला आहे, सतत आणि डोळ्यात तेल घालून निरीक्षण करा. कोणताही प्रादुर्भाव सुरुवातीच्या टप्प्यात ओळखता आला
तर त्यावर नियंत्रण मिळवणं सोपं जातं.
सोपं, स्वस्त आणि पर्यावरणासाठी कमी धोकादायक. एकदा का प्रादुर्भाव वाढला की मग महागडी कीटकनाशकं वापरण्याशिवाय पर्यायच उरत नाही.
बरोबर. आता आपण पत्रिकेच्या सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, जिथे प्रत्येक पिकासाठी विशिष्ट सल्ला दिला आहे. हीच गोष्ट या पत्रिकेला खूप खास बनवते, नाही का?
हो, नक्कीच.
सध्या आंब्याचा हंगाम आहे, फळधारणा होत आहे. तर आंब्यासाठी काय मार्गदर्शन आहे?
आंब्यासाठी सध्याची अवस्था खूप नाजूक आहे. मोहरानंतर लहान फळं लागलेली आहेत आणि या हवामानात फळगळ होण्याची मोठी शक्यता असते.
त्यामुळे पत्रिका खूप नेमके उपाय सांगते. पहिला उपाय म्हणजे पाणी. पाण्याच्या उपलब्धतेनुसार 15 दिवसांच्या अंतराने प्रति झाड 150 ते 200 लिटर पाणी द्यावं.
आणि दुसरा उपाय फवारणीचा आहे. त्याबद्दल तर खूपच तपशीलवार माहिती दिली आहे. ही चौथी फवारणी आहे मोहर संरक्षण वेळापत्रकानुसार. त्यात कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्ही आहेत. पण त्यात अजून एक गोष्ट मिसळायला सांगितली आहे जी मला खूपच अनपेक्षित वाटली.
तुम्ही युरियाबद्दल बोलत आहात, बरोबर?
हो, अगदी. फळगळ कमी करण्यासाठी याच फवारणीत 2% युरिया म्हणजे 20 ग्रॅम प्रति लिटर पाणी मिसळण्याचा सल्ला दिला आहे. मला नेहमी वाटायचं की युरिया फक्त झाडाच्या वाढीसाठी म्हणजे नायट्रोजनसाठी वापरतात, त्याचा फळगळ थांबवण्यासाठी कसा उपयोग होतो?
हा एक अतिशय महत्त्वाचा आणि लक्षित उपाय आहे. इथे युरियाचा वापर केवळ खत म्हणून होत नाहीये, तर एक प्रकारचा हॉर्मोनल सपोर्ट म्हणून केला जातोय.
Hormonal support?
हो. युरियातील नायट्रोजन योग्य प्रमाणात दिल्यास ते झाडामध्ये काही विशिष्ट संजीवकांची म्हणजे हॉर्मोन्सची निर्मिती वाढवते, जे फळाला देठाशी घट्ट धरून ठेवण्यास मदत करतात.
अच्छा.
त्यामुळे फळगळ कमी होते. पण इथे प्रमाण खूप महत्वाचं आहे. ते जास्त झालं तर उलटा परिणाम होऊन फळगळ वाढूही शकते.
अविश्वसनीय. म्हणजे एकाच गोष्टीचे किती वेगवेगळे उपयोग असू शकतात. आणि पत्रिकेत एक सूचना पण दिली आहे की आधी युरिया पाण्यात पूर्णपणे विरघळून घ्या आणि मग कीटकनाशक मिसळा. या छोट्या वाटणाऱ्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या का असतात?
खूप महत्वाच्या असतात. कारण काही रसायनं एकमेकांमध्ये थेट मिसळली तर त्यांची रासायनिक रचना बदलते आणि त्यांचा प्रभाव कमी होऊ शकतो किंवा ते झाडाला नुकसान पोहोचवू शकतात. त्यामुळे योग्य क्रमाने आणि योग्य पद्धतीने मिश्रण करणं हे विज्ञानाचा अचूक वापर करण्यासारखंच आहे.
आंब्याबद्दलची ही माहिती खरंच खूप सखोल आहे. यावरून मला पालघरमधील दुसऱ्या महत्त्वाच्या पिकाची आठवण झाली, काजू. त्यांच्यासाठी काही वेगळ्या समस्या आहेत का या हवामानात?
हो, काजूची लढाई थोडी वेगळी आहे. तिथे सध्या ढेकण्या, ज्याला स्थानिक भाषेत चहाडास म्हणतात, आणि फुलकडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे.
आणि या किडी काय करतात?
या दोन्ही किडी मोहोराचे आणि लहान फळांचे रस शोषून घेतात, ज्यामुळे मोहरावर काळे डाग पडतात, तो सुकून जातो आणि फळधारणाच होत नाही.
आणि यावर नियंत्रणासाठी प्रोफेनोफॉस आणि लॅम्डा सायहोलोथ्रिन यांसारखी कीटकनाशके फवारण्याचा सल्ला दिला आहे. पण त्यानंतर कंसात एक ओळ लिहिली आहे जी मला थोडी विचित्र वाटली.
कोणती?
सदर कीटकनाशके लेबल क्लेम नाहीत. याचा नेमका अर्थ काय होतो?
ही खूप महत्वाची आणि थोडीशी गुंतागुंतीची बाब आहे. लेबल क्लेम नाही याचा अर्थ असा की ही कीटकनाशकं त्या विशिष्ट किडीवर प्रभावी आहेत हे संशोधनातून सिद्ध झालं असलं तरी तरी काजू पिकावर वापरण्यासाठी त्यांना केंद्रीय कीटकनाशक मंडळातर्फे अधिकृतपणे नोंदणी मिळालेली नाहीये.
तरी मग कृषि विज्ञान केंद्र असा सल्ला का देत आहे? हे शेतकऱ्यांसाठी धोकादायक नाही का?
हाच तर शेतीमधला एक व्यावहारिक उपाय आणि नियम यांच्यातला संघर्ष आहे. अनेकदा एखाद्या पिकावर नवीन कीड येते, पण त्यावर उपाय असलेल्या कीटकनाशकाला त्या पिकासाठी अधिकृत मान्यता मिळायला खूप वेळ लागतो.
अच्छा, म्हणजे तोपर्यंत शेतकऱ्यांनी नुकसान सहन करायचं का?
अगदी. ते होऊ नये म्हणून शास्त्रज्ञ अनुभवाच्या आणि प्रयोगांच्या आधारे प्रभावी उपाय सुचवतात. पण त्याचवेळी कायदेशीर बाजू स्पष्ट करण्यासाठी लेबल क्लेम नाही असं नमूद करतात. ही एक प्रकारे शेतकऱ्याला माहिती देऊन निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य देण्यासारखं आहे.
हे तर शेतीतल्या नियमांच्या पलीकडचा वास्तव दाखवणार आहे. आता आपण उन्हाळी भाताकडे वळूया. त्याबद्दलच्या आकडे पाहून तर मी चक्रावूनच गेलो.
हो, ते खूपच अचूक आहेत.
35-40 दिवसांची रोपे, 20 बाय 15 सेंटीमीटर अंतरावर पुनर्लागवड, प्रतिगुंठा 870 ग्रॅम युरिया. हे सगळं इतकं अचूक कसं काय ठरवलं जातं?
हीच तर प्रिसिजन फार्मिंग म्हणजे अचूक शेती आहे. हे आकडे म्हणजे अनेक वर्षांच्या संशोधनाचं फळ आहे. 20 बाय 15 सेंटीमीटर अंतर का? कारण या अंतरावर प्रत्येक रोपाला वाढीसाठी पुरेशी जागा, सूर्यप्रकाश आणि जमिनीतून अन्नद्रव्य मिळतात.
म्हणजे यापेक्षा अंतर कमी केलं तर स्पर्धा वाढते?
आणि जास्त केलं तर जागेचा अपव्यय होतो.
आणि खतांच्या मात्रा 870 gram urea, 3130 gram single superphosphate हे प्रत्येक जमिनीसाठी सारखंच असतं का?
नाही, म्हणजे या पत्रिका त्या भागातील जमिनीचा सर्वसाधारण प्रकार लक्षात घेऊन बनवलेल्या असतात. पण सर्वात अचूक शेतीसाठी तर माती परीक्षण करूनच खतांच्या मात्रा ठरवल्या पाहिजेत.
पण तरीही
तरीही काहीच माहिती नसताना अंदाजे खतं टाकण्यापेक्षा हे आकडे वापरणं खूपच फायदेशीर ठरतं. यामुळे खतांचा संतुलित वापर होतो, अनावश्यक खर्च टळतो आणि जमिनीचं आरोग्यही टिकून राहतं. हे अंदाजे शेती करण्यापासून वैज्ञानिक शेती करण्याकडे एक महत्त्वाचं पाऊल आहे.
आता चिकू आणि नारळ या दोघांची काळजी घेताना थोडे वेगवेगळे मुद्दे आहेत. चिकू बागेत बी पोखरणाऱ्या अळीच्या नियंत्रणासाठी गळून पडलेली फळं आणि पालापाचोळा गोळा करून तो नष्ट करा. तर दुसरीकडे नारळाच्या बागेत उष्णता वाढल्यामुळे दर 7 ते 8 दिवसांनी न चुकता पाणी देणं खूप गरजेचं आहे. वाल आणि चवणीमध्ये शेंगा पोखरणाऱ्या अळीचा त्रास दिसल्यास मॅलॅथिऑनची फवारणी करता येते. पण थांबा, इथे एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे. जर बाजारात हिरव्या शेंगा विकायच्या असतील तर ही फवारणी अजिबात करू नका. आणि हो, पीक फुलोऱ्यात असताना पाण्याचं नियोजन चुकवू नका, नाहीतर फुलगळ होऊन मोठं नुकसान होऊ शकतं.
आपण आत्तापर्यंत फक्त पिकांबद्दल बोललो, पण शेती म्हणजे फक्त वनस्पती नाहीत, उष्णतेचा हा तडाखा जनावरांनाही बसत असेलच.
नक्कीच.
या पत्रिकेत त्यांच्यासाठीही काही सल्ले आहेत का?
हो, नक्कीच आहेत. आणि हेच या पत्रिकेचं वैशिष्ट्य आहे. ती शेतीकडे एक एकात्मिक प्रणाली म्हणून पाहते.
वाढत्या तापमानाचा जेवढा परिणाम पिकांवर होतो, तेवढाच किंबहुना त्याहून जास्त जनावरांवर आणि पक्ष्यांवर होतो.
त्यातले काही सल्ले तर खूपच साधे आणि घरगुती वाटतात. जसं की जनावरांना स्वच्छ आणि थंड पाणी द्या, दुपारच्या वेळी त्यांच्या अंगावर पाणी शिंपडा, शेडच्या बाजूने गोणपाट लावा. या साध्या वाटणाऱ्या गोष्टींचा खरंच काही मोठा परिणाम होतो का?
खूप मोठा परिणाम होतो. उष्णतेच्या ताणामुळे गाई म्हशींची भूक मंदावते, ते चारा कमी खातात आणि याचा थेट परिणाम त्यांच्या दूध उत्पादनावर होतो.
किती किती फरक पडतो?
दुधाचं उत्पादन 10 ते 25% घटू शकतं. त्यांच्या अंगावर पाणी शिंपडल्याने किंवा शेडमध्ये ओल्या गोणपाटातून थंड हवा आल्याने त्यांच्या शरीराचं तापमान कमी राहतं. यामुळे त्यांचा ताण कमी होतो आणि त्यांची उत्पादन क्षमता टिकून राहते.
आणि शेडच्या छतावर वाळलेले गवत टाकण्याचा सल्लाही दिलाय.
हो, तो एक नैसर्गिक आणि शून्य खर्चाचा इन्स्युलेशनचा प्रकार आहे. पत्र्याच्या शेडवर थेट ऊन पडल्यास आतील तापमान खूप वाढतं. त्यावर गवत किंवा उसाचं पाचट टाकल्यास ते थेट सूर्यप्रकाश शोषून घेतं आणि आतील तापमान 4 ते 5 अंशांनी कमी राहतं.
वाह! म्हणजे हे साधे उपाय जनावरांचं आरोग्य आणि शेतकऱ्याचं उत्पन्न दोन्ही जपतात.
अगदी.
हेच तत्व कुक्कुटपालनासाठी म्हणजे कोंबड्यांसाठी पण लागू होतं, नाही का? त्यांच्यासाठी पाण्याची भांडी वाढवावीत आणि थंड पाणी द्यावे असं म्हटलं आहे. कोंबड्या तर उष्णतेला खूपच संवेदनशील असतात.
खूपच. उष्णतेच्या ताणामुळे कोंबड्यांमध्ये अंडी घालण्याचं प्रमाण घटतं, अंड्यांचं कवच पातळ होतं आणि जास्त तीव्रतेच्या उष्म्यात त्यांची मरतूकही होऊ शकते. त्यामुळे पाण्याची भांडी वाढवणे, पाण्यात इलेक्ट्रोलाइट्स मिसळणे यांसारखे उपाय त्यांच्यासाठी अक्षरशः जीवनदायी ठरू शकतात.
यातून हेच दिसतं की शेतीमध्ये प्रत्येक घटक एकमेकांशी जोडलेला आहे.
बरोबर.